चला आज आपण बनवणार आहे नवीन रेसिपी. त्यासाठी चार आवळे घेतले, एक टमाटा, दोन हिरव्या मिरच्या आणि हे असं छान असं पातेल्यामध्ये शिजायला टाकलं आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी शिजतं येते. नवीन रेसिपी बघा, खूप सुंदर. चला मग बघूया रेसिपी.
तर चला आपण रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी ते आवळे घेतले, आधी सांगितलं तसं टमाटा, हिरव्या मिरच्या एक कप पाणीमध्ये शिजायला टाकते. तर इथं मी छान असं शिजवून घेणार आहे. ही नवीन रेसिपी आहे, पूर्ण बघा. तर बघा इथं मी शिजायला ठेवलं पातेल्यामध्ये. इथं आपण हळद एक चम्मच टाकते मी इथं बघा, आणि चवीपुरता मीठ. छान असं शिजवून घेणार आहे. आणि इथं बघा तुरीची डाळ घेतली एक वाटी, ही पण आता छान असं शिजवून घेणार आहे. बघा याला कोणी लौकी बोलतं, कोणी भोपळा बोलतो. तर हे आपण आता छान असं सालं काढून बारीक असे कापून घेणार आहे. बघा टमाटा घेतला अर्धा, हे डाळीमध्ये टाकून देणार आहे, मस्त बारीक असं कापून बघा. तर ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगायचं मला कमेंटमध्ये, आणि पूर्ण बघा, लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, छान छान अशा कमेंटसुद्धा करा. तर बघा इथं मी असं छान मस्त बारीक कापून घेतलेलं आहे. आता डाळीमध्ये टाकून देते. तर चला इथं टाकून दिलं डाळीत. इथं मी थोडीशी हळद टाकली एक चम्मच, चवीपुरता मीठ टाकलं. तर आपण आता डाळीचा कुकर पण ला लावून झाला. तर चला दुसरं. तर इथं आपले आवळे छान असे शिजून गेले होते मस्त. तर त्याच्यासाठी आता तडका द्यायचा आहे. तर इथं डाळ पण मस्त शिजून गेली. दोन तीन चम्मच मी डाळ अशी टाकून घेतली वेगळी, कारण बाकीचे खातात बाकीचे नाही खात ना, मग त्यांच्यासाठी वेगळं आणि हे वेगळं आवळ्याचं वरण. तर चला आपण तडका देऊया आता. तर तडक्यासाठी घेतलं मी जिरं, हिंग, मोहरी आणि लाल दोन मिरच्या. तर इथं तडक्याचं भांडं ठेवलं आपण, जिरं टाकलं बघा, हिंग, मिरच्या, छान असा तडतड तडका देते आता. बघा मिरच्या पण मस्त तडकून गेल्या. तर इथं आपला तडका देऊन झालेला आहे आवळ्याच्या वरणला. तर कसं वाटलं हे वरण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर प्रोटीन भेटतं त्याच्यामध्ये खूप सारे आहेत काय काय. तर बघा इथं आपण पनीरची भाजीसुद्धा मी बनवून घेतली. हे माझा कामावरचा व्हिडिओ आहे, तर पूर्ण बघा. तर बघा मी हे ग्रेव्ही आधीच बनवून घेतलेली होती. पनीरची भाजी बनवली छान अशी, बघा बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली सांगा मला नक्की. तर इथं मी बघा हे आपली भाजी इकडं ग्रेव्ही शिजत होती. आता हे पीठसुद्धा मळून घेतलं फुलके बनवायला आणि इथं पनीर आता कापून त्या ग्रेव्हीमध्ये टाकून देईल. तर आपली पनीरची भाजी पण झालेली आहे. हे बघा पनीरची भाजी पण छान अशी झाली आणि आपले फुलके पण झाले. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मंडळी. तर चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.